आज तुमच्यासमोर एक मी कविता जी शाळेमध्ये तोंडी परीक्षेला पाठांतर केली होती, ती कशी केली होती ते मी तुम्हाला सांगतोय. अं, ती कविता माझ्या पाठांतर होतच नव्हती, तर मी त्या टायमाला एक पिक्चर बघितला होता. त्या पिक्चरमध्ये गाणं होतं, ते गाण्यावरून ती मी कविताची चाल आणि ते हे घेतोय. ऐका तुम्ही, थोडा चुकला तर मला क्षमा करावी. सर्व गायकांची मी क्षमा मागतो, त्या कवयित्रीची पण क्षमा मागतो आणि कविते कवीची पण क्षमा मागतो मी. ऐका आता माझ्या मित्रांनो. मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, घननील सागराचा गणनाथ येत कानी, घननील सागराचा गणनाथ येत कानी, घुमती दिशा दिशात, घुमती दिशा दिशात, वायू मधील लहरी, वायू मधील लहरी, कोठे समुद्र पक्षी, कोठे समुद्र विहार, कोठे समुद्र पक्षी, कोठे समुद्र विहार, घननील सागराचा गणना देत कानी, गणना देत कानी.
सर.
Thank you, thank you भावांनो. कारण माझ्या गा- आज तुमच्यासमोर एक मी कविता जी शाळेमध्ये तोंडी परीक्षेला पाठांतर केली होती, ती कशी केली होती ते मी तुम्हाला सांगतोय. अं, ती कविता माझ्या पाठांतर होतच नव्हती, तर मी त्या टायमाला एक पिक्चर बघितला होता. त्या पिक्चरमध्ये गाणं होतं, ते गाण्यावरून ती मी कविताची चाल आणि ते हे घेतोय. ऐका तुम्ही, थोडा चुकला तर मला क्षमा करावी. सर्व गायकांची मी क्षमा मागतो, त्या कवयित्रीची पण क्षमा मागतो आणि कविते कवीची पण क्षमा मागतो मी. ऐका आता माझ्या मित्रांनो. मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, घननील सागराचा गणनाथ येत कानी, घननील सागराचा गणनाथ येत कानी, घुमती दिशा दिशात, घुमती दिशा दिशात, वायू मधील लहरी, वायू मधील लहरी, कोठे समुद्र पक्षी, कोठे समुद्र विहार, कोठे समुद्र पक्षी, कोठे समुद्र विहार, घननील सागराचा गणना देत कानी, गणना देत कानी.
सर.
Thank you, thank you भावांनो. कारण माझ्या.